आज 3 ऑक्टोबर रोजीचा नायगाव बाजारचा भाग 2ला या ठिकाणी सुरुवात करत आहे मित्रांनो. पहा, या ठिकाणी जनावरांच्या सौद्यासाठी सर्व मंडळी बाजारातली या ठिकाणी जमलेली आहे. दादा, काय किंमत सांगितली?
31,000.
देणारे कुठले आहेत?
देणार पाडव्याची.
पाडव्याचे होय. तुम्ही जमून देणार हा?
रुद्रापूर घेणार.
घेणार रुद्रापूरचे, देणार वाडव्याचे. कसं मागू लागल्या?
आणि बैल मागल नाही अजून, ते भाव सांगले.
हा, 31,000. तुम्हाला पसंत आलाय बैल?
हा, पसंत आला.
बर बर. मामा, कसं आहे कामाची खात्री वगैरे?
फोन करतो बालला.
बर बर, खात्री द्यायला ठीक आहे, घ्या का.
दिवसात उभाटे हाणून पैसे देऊ.
दिवसभर उभाटे हाणून पैसे. थोडा लोड आहे, है की नाही? चार धुरत हा वाटाले.
पाच सात दिवस.
हा, पाच सात धुरता बैल आहे. बर बर. मामा, मागा की, कसं मागायला? सौदा जाऊ द्या लाईव सगळ्याच मस्त पद्धतशीर.
युट्यूबला
द्या, रुपया द्या, युट्यूबला चले होऊन जाते सौदा. घ्या ते असलं तर बघा.
टाकायलेत आजच्या बाजारचा.
हा.
ओ पाटील, काय काय ना ते चला, इच्छामध्ये बोला काही.
हा.
20ला 25ला घेतला मामा.
20-25ला होईना म्हणाले, झाल्यावर सांगा. दादा, हे कोणाची आहे जोडी? मामा, ही जोडी कोणाची आहे? हा, तुमचीच होय काय? बदलून आणल्या या बारला. बर बर बर. काय किमतीत आहे?
हे बैल घेतलेलं आहे 55.
55ला. इकायचं आहे कसा?
विकायचं 60ला.
60ला इकायचा आहे. कसा आहे दाताला वगैरे?
त्याला व्यवस्थित आहे.
मग आलाय काय?
आलं आलं.
कधी आलाय?
नेमकं परवा आलं.
हा.
6 महिने झाले.
6 महिने झाले, दाताला जुटलाय पूर्ण. हे कोणाचं आहे?
माझं
हे जोड लावले. जोडी म्हणजे काय सांगायला किंमत?
जोडचे 1.20.
1,20,000 रुपये सांगत आहेत. एक तांबड्या कलरमध्ये आहे, एक हरण्या कलरमध्ये. पाया गेला एकदम चांगले जनावर आहेत मित्रांनो. पहा, मोबाईल नंबर सांगा.
70 28 56.
70 28 56.
24 23.
24 ठीक आहे, धन्यवाद दादा.
23.
या ठिकाणी दादा, ही जोडी कोणाची आहे? कोणाची आहे? कोण्या गावची आहे दादा?
गोदमगाव.
गोदमगावची आहेत. दाताला कशी आहात?
यानं चार दात आहे, यानं दोन दात.
यानं चार दात, हे दोन दात. पाया गेला एकदम चांगले दिसाले जनावर आहे. चार दात, दोन दात, कामाला सगळ्या चालतात.
एक नंबर.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 66 93 00 97.
76 66
93 00 97.
बरं, काय किंमत सांगली मला?
याचे सांगायला आपण 80,000.
80,000 रुपये सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील?
होतील होतील.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो, गिऱ्हाईक किती आहे?
गिरायक हा तर नाही काय आता तुमचं जमू लागलं तर. बळीराजा 4488.
कधी येते?
आता लगेच येतो तुमचं काय.
काय संध्याकाळी बघायचं आहे घरी जाऊन.
गेल्यावरचा बाजार आलाय तुमचा. कालचा लोह्याचा बाजार टाकलाय, अर्धापूरचा टाकलाय, म्हशीचा नांदेडचा टाकलाय. मी नांदेडचा.
इकडे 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 बघा.
हा? घेतलेत घेतलेत. मागा की मग रुपयाकडून मागा. सौदा होत असलं तर घेऊत लाईव्ह, त्याला काय.
ए, घे की, घे की.
चाल. दादा, हे गोरे कोणाचे आहेत?
हे छोटे बच्चे कोणाचे होते दादा? बळीराजा 4488. हा मामा, हे कुठले आहेत?
हे बारसगावची होई.
पारसगावचे. दाताला?
दाताला दोन.
दोन दात. हे तांबडा चंद्र आहे ते.
उभं राहून चला, उभं राहून चलायची होई ते.
उभं राहून कसे चलतील हो, लहान दिसू लागलेत की.
नाही नाही, उभं राहून कापसात कोळतो.
बर बर, कापसाचं वखर उभं राहून चलायची गॅरंटी द्यायलेत. 14 इंचीच्या
14 इंचूला उभं राहून.
14 इंच जुवाला उभं राहून कापसाच्या कोळप्यात चालण्याची खात्री द्यायलेत. मला तर काही खरं वाटणं आलं आता धनी सांगायला मला ऐकावं लागेल.
हिडो दाखवतो, कॉल करू का तुम्हाला?
बरं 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 बरं, पूर्ण खात्रीशीर देतो मला. काय किंमत सांगितल्या?
यायचे 72.
72,000. बरं बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या घे.
हा सांगा.
93 09 33 52 52 31 31.
93 09 33 हा 31 130. बरं बरं, 130. बाबा हे कुठले जोडी?
ते इकून गेले.
इकून गेले, केवढ्याला दिल्या?
ते 1.25 लाखाला.
बर बर,
ते कोणाचे?
हे जोडी कोणाची होय मामा? काय सांगायला किंमत?
90,000.
उठवा की.
लावून देतो बाबा तिथे.
बर बर बर, नाही आपण चॅनलला टाकू तुमचं, कोणी घेतो म्हणलं तर. चांगले आहेत बघा जनावर. दाताला आलेत काय दाताला? गाठाळा वनाच्या छोट्या राशीत मस्त आहेत जनावर. कोण्या गावचे आहेत मामा? रावधानोरा. मित्रांनो पहा, कलरमध्ये जरी बदलून असले तर शरीर बांधायला पायाला एकदम चांगल्या टॉप क्वालिटीचे, भाशिंगा गिशिंगा एकदम राईट जोड आहे. कामाच्या खात्रीचा जोड सांगितला जाते. कोणतं कामल्या? राव धानोरा. कुठे येते? उमरी तालुक्यातून राव धानोरची जोड आहे मित्रांनो. पहा मागून पुढून अशा क्वालिटीची जनावर राहते, समान उंचीला, फक्त कलर बदलून आहे जनावर चांगले आहेत मामा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आमच्या मुलगामध्ये गेला तो.
बरं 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 बरं, मुलगा नाही काय सोबत आले का?
आपल्याला ते काय येईल ना.
बघा बरं, घेऊन टाकूत नंबर, कोणी आलं तर येते तुम्हाला गिरायक मोबाईलहून. हा फायनल कशी होईल किंमत याची? 90 सांगितली.
काय करतो बाबा.
राव धानोरच्या हात मित्रांनो. तुमचं नाव काय?
चंपत नागोजी सलगरे.
चंपत नागोजी शेलगरे, उमरी शेलगरे सलगरे, उमरी तालुक्यातून राव धानोरच्या आहेत मित्रांनो.
सलगरे सलगरे.
यांच्या पत्त्यावर जर जाऊन कोणाला जनावर घ्यायचे असेल तर घेऊ शकता. एकदम चांगले क्वालिटीचे, पूर्ण खात्रीशीर द्यालेत. मुलगा सोबत नाही हे होय का? बरं बरं बरं, ते नंबर सांगता येणार त्याच्यामुळे लिहिलेला आहे काय कागदावर कुठं?
हे नाही हो.
बरं बरं, ठीक आहे, चालते सर. मामा हे कोणाचा आहे बसलेला ना? तुमचा होय? बरं, काय किंमत सांगायला? तुम्ही बसल्या, त्यालाही बसल्या.
बसणार किती
बरं, कोण्या गावून आणलंय?
आणले मरवळी.
मरवाडून. जरा वाहनात आणले काय?
नाही, पायदल आले.
पैदल येऊन थकल्यामुळं बसले. <laughs> तुमचा मोबाईल नंबर सांगा. दाताला कसा आहे गोरा?
काही सांगताय ना मोबाईल.
तुम्ही कुठल्या? मी टेळकीचा हा यूट्यूब चॅनल आहे आपलं, यूट्यूब चॅनलला टाकालो.
तू
नाही ये ना युट्यूबला.
हां
की त्याला.
होय, युट्यूबला ये ना
हां,
होय.
बाबा.
तुम्हाला हे झालं करून देतो. पहा मित्रांनो, दाताला कसं आहे?
दोन आहे.
दोन दात आहे, एकदम चांगल्या क्वालिटीत जनावर आहे. भाशिंगा गिशिंगा चांगला आहे. पहा मित्रांनो, कुठलाही बट्टा नाही, पाठीवर नाही, पाया बिया चांगला आहे एकदम. 60,000 रुपये किंमत सांगाले. शेपटीलाही बारीक आहे. दादा नंबर सांग तुझा.
काहीच कळणार बघ दादा.
90 21 0 01 46 87.
01 46 27
द्या. बारक्या लेकरांना धरलं तरी काय करणार, इतकं सवायचं आहे एकदम गरीब. फक्त मला येऊ दे ना त्याला जवळ. <laughs> हा मग बारकेला येऊ दे.
मोठं नाही त्याला बारकं.
दादा ही जोडी कुठली होय? ओ जोडी कुठली होय? या इकडे. काय किंमत सांगायला?
किंमत 2,05,000.
हा लय टॉप क्वालिटी जनावर आणल्या.
हा, दाताला 4-4 आहेत.
दाताला कशा आहेत? चार चार दात हात.
हा,
बर बर. 2 लाख 2,05,000 रुपये किंमत सांगायला.
2,05,000.
लाल कंधारमध्ये सारख्या क्वालिटी जनावर आहात मित्रांनो. दोन दोन दात म्हणल्या काय?
4-4.
चार चार दात मध्ये आहे ते एकदम तयार. मामा काय खुराक देत आहे? लय तयार ठेवल्या.
सरकीची खल्ली.
बरं हे तुमचेच होय?
हा, 1.25 लाख.
यायची काय किंमत सांगायला? 1.25 लाख रुपये ह्या जोडीची किंमत सांगत आहे. हे दाताला कशात?
6-6 आहे.
सहा सहा दात हात मित्रांनो. पहा, तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
मोबाईल नाही बघा माझ्या नाही हो.
हाय घेवा मायला आजकाल लबाडा बोलायला. बरं हा यूट्यूबला चालते.
ऑनलाईन आहे. नाही नाही नाही, मोबाईल नाही. आम्ही गेल्या वारी दिल्या तुम्हाला, आज मोबाईल नाही.
नाही नंबर सांगा, मोबाईल पाहिजे नाही.
हा, नंबर नाही.
नंबर नंबर आता काय बोला, कोण्या गावचे दावण?
मसाले घ्या.
मसलग्याचे होत. तुमच्या पत्त्यावर येऊन जर घ्यायचं म्हणलं तर जमते.
हा, या गावात कंधार.
मसलगा तालुका कंधार, मसलग्याचे जनावर राहतं.
हा,
पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर नाही दादा पशी. कोण नाही काय सोबत मोबाईल नंबर द्याला? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. दादा कुठली आहे काय?
उमरा.
एकदम पिळाल्या तिला काय कासाला?
करडे.
कारवड आहे. काय किंमत सांगायला?
30.
काय किती वेताची आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे. बर बर बर. दूध काढू देते म्हणा की. आता नेमकं दूध काढू लागले मित्रांनो. पहा या ठिकाणी. वासरात सोडून किती देत दूध? घरी खायला म्हणलं तर वासराला 1 लिटर ये, तुम्हाला 1 लिटर समजा.
2
दोन थानाचं 1 लिटर, वासराला 1 लिटर. मोबाईल नंबर सांगा. सांगा तुमचा, सांगा मोबाईल सोबत आहे काय? हा सांगा मोबाईल नंबर
तुमचं सांगू दे.
तुमचा सांगा, सोबतच आहे की दोघे तुम्ही? नाही का? हा यूट्यूबला टाकायचं. मोबाईल नंबर सांगा.
थांबा थांबा, तुम्हाला काढून
मधीच घ्या की मी सांगतो पुरत.
ते नाही सांगलं काय?
मला तुमचं काय होते मला माहित आहे. चला
थांबा थांबा.
सांगा दादा.
हे नंबर
9823229081 ह्या दादाचा मोबाईल नंबर आहे. जर गावरान गाय कोणाला घ्यायची असेल तर ह्या नंबरवर कॉल करू शकता. मामा, हे कधी येईल गाय? गाय कधी येईल? तुम्ही हा मालक? बरं बरं. काय किंमत सांगाल दादा याची?
30,000.
30,000 रुपये गायची किंमत सांगली. किती आहे त्याच्या?
दुसऱ्या.
दुसऱ्या आहे. बरं बरं बरं. कोण्या गावचे?
मोठी कापशी.
मोठी कापशी, आपलं लोहा तालुक्यातले. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
91.
91.
58.
58.
13.
13.
28.
28.
34.
34. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. कधी येईल म्हणल्या?
आज सकाळी.
सकाळी येईल. काय दिलंय? गोरं दिलं मित्रांनो, एकदम चंचल गोर आहे. हा, किती आहे त्याच्या? दुसऱ्या युताच्या आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा, येतो. हा मित्रांनो, या ठिकाणी मजबूत असे दोन चार धुराचे जनावर या ठिकाणी. मामा, हे कोणाचे आहेत? काय किंमत सांगायला जोडीचे?
80,000 सांगितलं.
कधी जुटले?
हे मागं जुटले, आता जुटले हे.
हे आता जुटलाय, हे मागं जुटलाय, म्हणजे मागं म्हणजे 6 महिन्याखाली समजा. कोण्या गावचे म्हणल्या?
आंतरगाव.
आंतरगाव, हे नायगाव मधलंच. मग तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90.
90.
21.
21.
25.
25.
63 28.
63.
28.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर रक्कम कमी होईल ना? जमून देसाल. ठीक आहे, धन्यवाद दादा. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीत या ठिकाणी बाजार भरला आहे. थोडा शेतकरी शेतीतल्या सोयाबीनच्या सुगीला लागल्यामुळं बाजार थोडा थंड चाललाय, सौदे तेवढे होईना गेलेत.